जोपर्यंत तुमची मस्ती जिरवणार नाही तोपर्यंत मी सुद्धा स्वस्थ बसणार नाही. मी जाता जाता एका कवीच्या दोन ओळी तुम्हाला सांगतो आणि माझं बोलणं या ठिकाणी संपवतो. एक कवी असं म्हणतो की मी माझ्या स्वप्नाची बाग लावणार आहे, मी माझ्या स्वप्नाची बाग लावणार आहे, काही स्वप्न स्वस्त आणि काही महाग लावणार आहे. या झोपडीतल्या देवांच्या दैवत्वाची शपथ घेऊन सांगतो, त्या महालातल्या देवांना मी आग लावणार आहे, त्या महालातल्या देवांना आग लावणार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. स्वातंत्र्याची दुसरी लढाई जर तुम्हाला सगळ्यांना जिंकायची असेल तर वीस तारखेला शिट्टीचं बटन ताकदीनं गावात जावं लाग दाबावं लागतं आणि सगळ्यांना सांगावं लागतं, शिट्टी ही शेतकरी शेतमजुरांची निशाणी आहे, कोणत्या चोट्याची नाहीये, लक्षात ठेवा. ज्यांनी तुम्हाला लुटलं, ज्यांनी तुम्हाला सोयाबीन कापसामध्ये लुटलं, ज्यांनी तुम्हाला गंडवलं, पस्तीस ते चाळीस वर्षापासून हे मतदारसंघ मागास ठेवण्याचं पाप या दोघांनी केलं, ते भरून काढायचं असेल आणि आपलं जीवनमान उंचवायचं असेल तर आपण सर्वांनी शिट्टीला मतदान करायचंय आणि ताकदीनं शेतकरी शेतमजुरांची लढाई जिंकायची, एवढीच विनंती या निमित्तानं करतो आणि थांबतो. आदरणीय राजू शेट्टी साहेब आपल्याशी बोलतील.
साठी उपस्थित असणारे आमचे उमेदवार मयूर बोर्डे, जालना जिल्ह्यातील संघटनेचे सर्व पदाधिकारी, परभणीचे जिल्हाध्यक्ष किशोर ढगे, मी सकाळपासून धावत पळत या ठिकाणी आलो. याचं कारण अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये काय काय प्रसंगांना तोंड द्यावं लागतं हे आता मयूरनं सांगितलं. अशा परिस्थितीमध्ये आपला एक कार्यकर्ता लढतोय आणि त्याची लढाई व्यर्थ जाऊ नये. कुणी असं समजायचं काही कारण नाही की त्याच्या पाठीमागे कोणी नाही म्हणून त्याच्या पाठीवर थाप टाकून गड्या लढ असं सांगायला मी या ठिकाणी आलेलो आहे. महाराष्ट्रातली अख्खी स्वाभिमानी शेतकरी संघटना मयूरच्या पाठीमागे आहे. त्यामुळं मला माहिती असतं निवडणुकीमध्ये काय काय चालतं ते. कोणी असं समजू नये की ह्या पोरांना जरा दम दिला तर चालतंय, काही केलं तर चालतंय, त्यांच्या केसाला जरी धक्का लावला तर कपडे अंगावर शिल्लक ठेवणार नाही एवढंच सांगतो.
या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या महायुती आणि महाविकास आघाडी एकमेकाच्या विरोधामध्ये उभ्या टाकलेल्या आहेत. त्यांचे जाहीरनामे जर बघितले, बारकाईनं बघितले तर दोघांच्याही जाहीरनाम्यामध्ये फारसा फरक दिसत नाही. त्यांची कार्यपद्धती जरी बघितली तर त्या कार्यपद्धतीमध्येही फारसा फरक दिसत नाही. लेबल वेगवेगळे आहेत, आतलं प्रॉडक्ट तेच आहे. आणि परिवर्तन महाशक्तीच्या माध्यमातून ते अडीचशे घराणे असे आहेत, एकदा ह्या आघाडीत, एकदा त्या आघाडीत, एकदा अजून कुठं, पण याच्या पलीकडं गेल्या चाळीस पन्नास वर्षामध्ये या महाराष्ट्राचं राजकारण गेलं नाही. आम्ही या सगळ्या प्रस्थापितांना भुईसपाट करून महाराष्ट्रामध्ये नवं नेतृत्व तालुक्या तालुक्यामध्ये उभा करायचं म्हणून ही परिवर्तन महाशक्ती तयार केली आहे, हे लक्षात ठेवा. आम्हाला या प्रस्थापितांचे गड उद्ध्वस्त करायचे आहेत, त्यांची मक्तेदारी, त्यांची दुकानदारी बंद करायचं आहे. आणि म्हणून या मैदानामध्ये आम्ही या दोघांच्या पासून अलग राहून या निवडणुकीला सामोरं जातोय. साधना नाहीत, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्याकडे कुठं साधनं होती, पण त्यांनी स्वराज्य स्थापन केलंच की. तसं आमच्याकडे साधनं नाहीत, पण माणसं आहेत, जीव पणाला लावून लढणारी माणसं आहेत. हे लढणारं सैन्य आहे, हे हिजड्यांचं सैन्य नाही, भाडोत्री सैन्य नाही. आणि त्यामुळं या सैन्याच्या बळावर आम्ही या मैदानामध्ये उतरलेलो आहोत. आणि तुम्हाला कदाचित अतिशयोक्ती वाटेल, पण तेवीस तारखेला बघा निकाल ह्याच गड्याला गुलाल लागलेला असेल. तसं आहेच की कधी नव्हे ती संधी आलेली आहे या जाफराबाद तालुक्यातल्या शेतकऱ्यांना, सर्वसामान्यांना, की एकाच वेळी दोन प्रस्थापितांचा काटा निघणार आहे. ही संधी सोडायची आहे का? ही संधी सोडून चालणार नाही. दोघंही तसलेच आहेत, काही करत नाहीत. अहो धरण उशाला आणि कोरड घशाला हाय का नाही सांगा? मी काय खोटं बोललो का? धरण उशाला, कोरड घशाला, पाणी गेलं दुसरीकडेच, तुम्ही बसा बोंबलत.
कशासाठी? याचा अर्थ या भागातून ताकदवान, कर्तृत्ववान, आमच्या कोल्हापूरच्या भाषेत बोलायचं झालं तर ज्याच्या पायात नेटकं पायतान आहे असा असा माणूस आपण निवडून देऊ शकलो नाही, त्याचे हे परिणाम आहेत. आणि मग या अशा माणसाला निवडून द्यायला पाहिजे. मयूरनं बँकेच्या अधिकाऱ्याला आणलं का नाही थोबाडीत? कोण काय त्याची वाकडी केली? विम्याचे पैसे आणले का नाही? कुठल्या कुठल्या पदावर आहे मयूर? मला सांगा, मयूर कुठल्या पदावर आहे? कुठल्याही पदावर नसताना तो शेतकऱ्यांना कर्ज मिळवून देतो. एखादा बँकेचा अधिकारी त्रास द्यायला लागला तर त्याचा बंदोबस्त करतो. विमा कंपन्यांना वटणीवर आणतो. विम्याचे पैसे शेतकऱ्यांना मिळवून देतो. अजून काय करायला पाहिजे? तुमच्यावर कुठं कलेक्टर ऑफिसमध्ये, जिल्हा तहसीलदार कार्यालयामध्ये अन्याय झाला तर तिथं धावून येतो, तुमची बारीक सारीक कामं करतो. आणि त्याच्या बदल्यात त्याची काय अपेक्षा आहे? एक मत, तुमचं एक मत फक्त, तेही तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देण्याचा अधिकार दिलेला आहे. सूर्य चंद्र तारे मागत नाही, सात बारा लिहून मागत नाही, मागतोय फक्त एक मत. ते मत सुद्धा कशासाठी? या चळवळीची ताकद वाढवण्यासाठी, या सामान्य माणसाला ताट मान्यांना जगता यावं अशी परिस्थिती निर्माण करण्यासाठी. कशासाठी एक मत मागतोय? तर उन्हातानामध्ये काबाड कष्ट करून ज्यांचे चेहरे करपलेले आहेत त्या करपलेल्या चेहऱ्यावर हास्य फुलवण्यासाठी आमचा मयूर तुमच्याकडे एक मत मागतोय. मला माहिती आहे तुमच्या मनात आता हिशेब चालू असेल, ह्या दानव्याकडनं किती येतील, त्या दानव्याकडनं किती येतील, दारूच्या बाटल्या येतील काय, धाब्याच्या चिठ्ठ्या येतील काय. मी काय म्हणतो, ते काय घ्यायचं ते घ्या, मी काय त्यात लक्ष घालणार नाही. आणि मी नको म्हटलं तर काय तुम्ही थांबणार थोडंच आहे, तुम्ही घेणार आहेच. पण गड्याहो, त्याच्याशी इमान राखायची गरज नाही. आणि हे आपल्याला दुसरं तिसरं कुणी नाही, शिवाजी महाराजांनी शिकवलेलं आहे. शिवाजी महाराजांनी सुरतेचा खजिना लुटला का नाही? का लुटला? कारण व्यापाऱ्यांनी गैरमार्गानं पैसा कमवून सुरतेमध्ये सगळी संपत्ती साठवून ठेवलेली होती. शिवाजी महाराजांनी विचार केला, या चोरांनी लुटीचा माल इथं ठेवलेला आहे, हा लुटीचा माल आणून त्यातून शिवाजी महाराजांना काय स्वतःचं घर बांधायचं नव्हतं, स्वराज्याची उभारणी करायची होती, म्हणून सुरतेचा खजिना लुटला. मग आता संतोष दानवे काय रोजगार हमीच्या कामावर जातोय?
काय दुसरे दानवे, त्यांचं नाव काय, चंद्रकांत दानवे, काय ते रोजगार हमीच्या कामावर जातात, त्यांचा पैसा कुठला आहे? इकडं तिकडं हात मारलेलाच आहे ना. मग त्यातलं थोडी थोडा हिस्सा तुमच्याकडे आला तर काय बिघडलं? पण एक लक्षात ठेवा, आला तर येऊन दे, पण त्याच्याशी इमान राखायची गरज नाही. इमान राखायचं असेल तर ज्यानं स्वतःच्या डोक्यावर केसेस घेऊन तुमच्या विम्याचे पैसे थेट तुमच्या खात्यावर वर्ग करायला लावले त्या पैशाशी इमान राखा. ज्यांना तुमच्या तुम्हाला त्रास देणाऱ्या बँकेच्या अधिकाऱ्याच्या थोबाडीत आणले त्याच्याशी इमान राखा. इमान राखायचं असेल तर यासाठी राखा, या हरामांच्या बरोबर इमान राखायची गरज नाही. एवढाच माझा तुम्हाला सल्ला आहे. जर मयूरनं चोऱ्या केल्या असत्या तर मयूरनं त्याच्यापेक्षाही जास्त पैसे दिले असत्या. त्यानं चोऱ्या केल्या नाहीत, तो इमानदारीनं वागला, हा त्याचा गुन्हा नाही. उलट त्याचं बक्षीस म्हणून तुम्ही त्याला एक मत स्वतःच दिलं पाहिजे आणि इतरांनी द्यायला भाग पाडलं पाहिजे, ही तुमची जबाबदारी आहे. आणि तसं होणारच आहे ते. त्याचा वास मला आलाय म्हणून धावत पळत आलो इकडं. बर, निवडून आल्यावर काय करणार आहे? निवडून आल्यानंतर एक तर या तालुक्याचं जे हक्काचं पाणी आहे ते पाणी इथं आणण्यासाठी लढा करावा लागेल, आंदोलन करावं लागेल, सरकारला वेठीस धरावं लागेल, सभागृह डोक्यावर घ्यावं लागेल. हे संतोष दानवे करतील का? हे चंद्रकांत दानवे करतील का? मात्र हे मयूर बोर्डे शंभर टक्के करतील याची मला खात्री आहे. म्हणून आपल्याला मयूरला एक मत द्यायचं आहे. आपल्याला मयूरला मत कशासाठी द्यायचं आहे तर निव्वळ शेतकरीच नव्हे, या भागामध्ये शेतमजुरांची संख्या सुद्धा मोठी आहे. मी तुम्हाला खात्री देतो, त्या शेतमजुरांचा प्रश्न सुद्धा मयूरच्या माध्यमातून मार्गी लावण्याची जबाबदारी मी घेणार आहे. तुम्ही म्हणाल काय करणार आहे तुम्ही? तुम्हाला माहिती असाल की सध्या ऊस तोडणी मजुरांच्यासाठी स्वर्गीय गोपीनाथ मुंडे ऊस तोडणी कल्याण मंडळाची स्थापना झालेली आहे आणि त्याच्या माध्यमातून हळूहळू जे जे ऊस तोडणी मजूर आहेत त्यांच्या मुलांना हॉस्टेल तयार करणं, त्यांच्या मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी घेणं, स्कॉलरशिप देणं, या ऊस तोडणी मजुरांचा आरोग्याचा विमा उतरवणं आणि त्यांच्या घराचा प्रश्न असेल किंवा त्यांना सुरक्षा कवच असेल किंवा त्यांच्या विमाचा प्रश्न असेल, निवृत्ती वेतन असेल, हे सारं आता हळूहळू होणार आहे. त्यासाठी ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रत्येक एक टना पाठीमागे दहा रुपये कपात आता सुरू झालेली आहे. साखर कारखान्यांची जबाबदारी निश्चित केलेली आहे, सरकारची जबाबदारी निश्चित केलेली आहे. या मंडळातून या साऱ्या गोष्टी भविष्यामध्ये होणार आहेत. मला सांगायला अभिमान वाटतो की या मंडळाचा जनक दुसरा तिसरा कोण नसून मी आहे, हे सांगायला अभिमान वाटतो. मी जेव्हा आमदार होतो त्यावेळी दोन हजार सात ला मी विधिमंडळामध्ये एक खाजगी विधेयक आणलेलं होतं, ऊस तोडणी मजुरांचं कल्याण मंडळ व्हावं म्हणून. आणि ते खाजगी विधेयक जेव्हा चर्चेला आलं त्यावेळी सरकारला घोषणा करावी लागली की असं मंडळ आम्ही स्थापन करीत आहोत. अर्थात बाहेर घोषणा केलेली सरकार विसरून जातं, पण सभागृहात केलेली घोषणा सरकारला बंधनकारक असते, कारण सरकारवर ते कायदेशीर असतं. त्यामुळं दोन हजार सात साली झालेली घोषणा दोन हजार पंधरा साली हे मंडळ अस्तित्वात आलं आणि हळूहळू आता त्याच्यासाठी पैसा उभारण्याचं काम चालू झालेलं आहे. बांधकाम कामगार कल्याण मंडळ ही असंच आहे. त्यातून बांधकाम कामगारांना एक सुरक्षा किट मिळतं, मुलांना स्कॉलरशिप मिळते, आरोग्याचा विमा मिळतो. अशा साऱ्या गोष्टी त्या बांधकाम कामगार कामगारांना मिळतात. मध्यान्हाचं भोजन मिळतं, घरपोच मिळतं. माथाडी कामगार कल्याण मंडळ आहे, त्यांनाही अशा सुविधा मिळतात. त्याच धर्तीवर तुम्ही जर का मयूरला आमदार केला, मी तुम्हाला शब्द देतो, शेतमजूर कल्याण मंडळाचं खाजगी विधेयक मयूर मार्फत महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये मी मांडणार आहे. आणि रस्त्यावरची लढाई स्वाभिमानी शेतकरी संघटना लढेल. ज्या शेतमजुरांनी हाडाची काढ करून शेतकऱ्यांची सेवा केली, शे अन्नधान्य पिकवलं, त्या शेतमजुरांना वयाची पासष्ट वर्ष पूर्ण केल्यानंतर त्यांना पेन्शन मिळालं पाहिजे. ते जर आजारी पडले तर आरोग्य विमा अंतर्गत त्यांच्यावर मोफत उपचार झाले पाहिजेत. त्यांचा दुर्दैवानं काही मृत्यू झाला तर संरक्षित विमा रक्कम त्यांच्या वारसांना मिळाली पाहिजे आणि त्यांच्या मुलांना स्कॉलरशिप मिळाली पाहिजे. या साऱ्या गोष्टी या शेतमजूर कल्याण मंडळामार्फत कराव्यात. यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना रस्त्यावरची लढाई लढणार आहे आणि सभागृहातली लढाई तुम्ही आमदार केला तर आमच्या वतीनं मयूर बोर्डे लढणार आहे. आणि म्हणून या भागातल्या शेतमजुरांनी सुद्धा आपलं एक मत मयूर बोर्डेला द्यावं अशी माझी कळकळीची विनंती आहे. आम्ही जे होणार नाही असलं काय सांगत नाही. तुम्हाला ताजमहाल आणून देतो आणि हे आणून देतो, तुम्हाला पंधराशे रुपये देतो. डिसेंबरला आलं तर मला सांगा पंधराशे रुपये आता या लागल्यात, कारण निवडणुकीत रोख पैसे वाटायचं ते खात्यावर वाटायचं काम चालू आहे. पण सध्या तिजोरीत सरकारच्या पैसा नाही आहे, कसं तर करून तुम्हाला द्यायला. तुम्हाला माहिती आहे का, आपलीच पोरं जे सरकारच्या स्कॉलरशिपला पात्र आहेत अशा पोरांचं गेल्या वर्षभरामध्ये स्कॉलरशिप मिळालेलं नाही. तीन हजार तीनशे कोटीची स्कॉलरशिप थकीत आहे. याबद्दल महाविकास आघाडीचे नेतेही बोलत नाहीत आणि महायुतीचं तर सरकारच आहे, ते कशाला बोलतील, कोणालाही वाटत नाही. अरे पण गरिबांच्या पोरांना त्या स्कॉलरशिपचा आधार आहे, त्यांची मेसची बाकी भागवायची आहे, त्यांचं शैक्षणिक साहित्य त्या पैशातनं घ्यायचं आहे, पण ते पैसे यायला तयार नाहीत. छोटे छोटे लघु उद्योग करणारे जे आमची पोरं आहेत, मुख्यमंत्री रोजगार योजना, पंतप्रधान स्वयं रोजगार योजना, यातून छोटे छोटे जे आमची तरुण पोरं आहेत त्यांची सबसिडी सुद्धा तीन वर्ष झाले आलेली नाही. त्यांची जी काय सबसिडी असते जिल्हा उद्योग केंद्रामार्फत मिळणारी, तीन वर्ष झाला आलं नाही, कारण तिथं सुद्धा पैसा नाही. आणि मग या अशा लो सवंग लोकप्रियतेच्या घोषणा करायच्या आणि लोकांना अशा आशेला लावायचं, हेच उद्योगाने आतापर्यंत केलेलं आहे. लांब कशाला, नेहमीच कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांचं पन्नास हजार रुपये सुद्धा अजून आलेलं नाही. मग यांच्यावर विश्वास कसा ठेवायचा? एक गावाकडे म्हण आहे, लवाड घराचं निमंत्रण जेवल्याशिवाय खरं नसतं.
या लबाडांच्या या निमंत्रणाला आता हे पंधराशे म्हणतात म्हणून ते तीन हजार म्हणतात, त्यांच्यावर विश्वास ठेवायचा नाही. आम्हाला फुकटचं काय नको, आम्हाला आमचं हक्काचं द्या. या महाविकास आघाडीच्या आणि महायुतीच्या नेत्यांना मला एकच प्रश्न विचारायचा आहे, तुम्हाला एवढी या जनतेची काळजी आहे तर नऊ हजारचा सोयाबीन अडतीसशे पर्यंत खाली आला, पाच हजार दोनशे रुपये एका क्विंटल पाठीमागा कमी झाले. कोण चंद्रकांत दानवेनं आवाज उठवला काय संतोष दानवेनं आवाज उठवला? एका एकरात सात क्विंटल तरी सोयाबीन निघतं का नाही? नुकसान किती झालं? बेचाळीसशे बावन्न पाच हजार दोनशे सोडा, पाच हजार मध्ये झाला पस्तीस हजार रुपये एकरी नुकसान सोयाबीन उत्पादकांचं झालं. तीन चार एकर तरी सोयाबीन असतं का नाही? मग चार एकराचं किती झालं? एक लाख चाळीस हजार. तुमचं काढून घेतलं एक लाख चाळीस हजार. निवडणुकीत तुम्हाला देतील चार हजार पाच हजार, म्हणजे तुमचंच एक लाख पस्तीस हजार शिल्लक राहिलं. हा हिशेब जरा समजून घ्या. कापसाचंही तेच आहे. बारा हजारचा कापूस आता कुठपर्यंत आलाय? सात हजार. कशामुळे आलाय? कापूस आयात करण्याच्या निर्णयामुळं. आता ऑस्ट्रेलियातनं हरभरा आयात करायला, यावर्षी हरभऱ्याची अवस्था काय होईल, तुरीची अवस्था काय होईल? आणि मग अशा पद्धतीनं सरकारच्या धोरणामुळं जर आपला वाटोळा होत असेल आणि विरोधी पक्षात असणारा महाविकास आघाडीचे नेते सुद्धा बोलत नसतील तर आता तुम्हा सगळ्यांना आधार एकच आहे आणि तो म्हणजे स्वाभिमानी शेतकरी संघटना. आज अख्ख्या महाराष्ट्रामध्ये लढणारी संघटना ही एकच आहे. या संघटनेवर विश्वास ठेवा, या कार्यकर्त्यांच्यावर विश्वास ठेवा, तुम्हाला तुमच्या विश्वासाला तडा जाणार नाही याची खात्री मी तुम्हाला द्यायला तयार आहे. इमान राखायचं असेल तर या पोरांनी जो घाम गाळलाय त्या घामाशी इमान राखा, त्या घामाशी बेईमानी करू नका, एवढीच विनंती करतो. वीस तारखेला ज्यावेळी मतदान केंद्रामध्ये जाऊन तुम्ही मतदान करायला मशीनवर जाल त्यावेळी आठ नंबरला मयूर बोर्डे यांची शिट्टी तुम्हाला दिसल. ते तुमचं दुबळं बोट त्या शिट्टीवर दाबा आणि चमत्कार घडवा, एवढीच माझी तुम्हाला विनंती आहे. काय योगायोग आहे बघा, काय योगायोग आहे बघा. मतदार नंबर किती आहे? आठ.
श्रीकृष्ण हे वासुदेव आणि देवकीचा कितव्या नंबरचा अपत्य होता? आठव्या नंबरचा अपत्य होता. कंस मामानं त्याला मारायचा प्रयत्न केला, पण त्याला काय ते जमलं नाही. आणि या कंसाचा नायनाट कुणी केला? श्रीकृष्णानं केला. हा नवा श्रीकृष्ण उदयाला येतोय, त्याला फक्त ताकद द्या, एवढीच माझी तुम्हाला विनंती आहे. एवढंच सांगतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.